नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत randhirsavarkar यांचा संपूर्ण राजकीय प्रवास. 14 एप्रिल 1973 रोजी राजराजेश्वर नगरीमध्ये randhirsavarkar यांचा जन्म झाला. randhirsavarkar यांना शिक्षणासोबत राजकारणाची जास्त आवड होती. वयाच्या 17व्या वर्षापासूनच randhirsavarkar हे शेतकरी संघटनेसोबत जुळले व शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या अध्यक्षपदापासून आपली राजकीय जीवनाची सुरुवात केली. त्यानंतर सन 1995मध्ये BAची पदवी पूर्ण केली. कॉलेजमध्ये असतानाच randhirsavarkar यांनी विद्यार्थ्यांच्या छोट्या मोठ्या समस्या सोडवण्यास सुरुवात केल्या होत्या. त्यामुळे युवा वर्ग हा त्यांच्यासोबत जुळला होता. शिवाय काही वर्षांनी randhirsavarkar यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. जास्तीत जास्त वेळ पक्षासाठी, पक्ष वाढवण्यासाठी randhirsavarkar यांनी दिला. त्यांच्या या गोष्टीमुळे पक्षामध्ये randhirsavarkar यांच्याविषयी एक चांगली छवी तयार होऊ लागली. या दरम्यान 2007मध्ये भारतीय जनता पार्टीने randhirsavarkar यांना अकोला जिल्हा सरचिटणीस या पदाची जबाबदारी दिली. सरचिटणीस पदाची जबाबदारी मिळाल्यावर randhirsavarkar यांनी मोठ्या प्रमाणात जनतेची कामे केली. त्यामुळे अकोला पूर्व मतदारसंघात randhirsavarkar यांच्यासोबत एक मोठा जनसंपर्क जुळला. 2014च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने randhirsavarkar यांना अकोला पूर्व मतदारसंघाची उमेदवारी दिली. पहिल्याच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये randhirsavarkar यांनी 53,678 मतं घेत भारिप बहुजन महासंघाचे उमेदवार हरिदास भदे यांचा अवघ्या 2440 मतांनी पराभव करत पहिल्यांदा अकोला पूर्व मतदारसंघाचे आमदार बनले. आमदार होताच randhirsavarkar यांनी मोठ्या प्रमाणात जनता दरबार घेऊन जनतेच्या समस्या सोडवल्या व करोडो रुपयाची विकास कामे मतदारसंघात केली. 2017च्या अकोला महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला एक हाती सत्ता मिळवून दिली. त्यानंतर 2019मध्ये randhirsavarkar हे पुन्हा आमदार झाले. 2020मध्ये भारतीय जनता पार्टीने randhirsavarkar यांना भारतीय जनता पार्टी अकोला जिल्हा प्रमुख या पदाची जबाबदारी दिली. 2020 ते 2023 या 3 वर्षाच्या कार्यकाळात randhirsavarkar यांनी जिल्हा प्रमुख असताना मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवला. 2023मध्ये जिल्हा प्रमुख पदाचा कार्यकाळ संपल्यावर भारतीय जनता पार्टीने randhirsavarkar यांना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या पदाची जबाबदारी दिली. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या विजयामध्ये मोलाची भूमिका बजावली. 2014 ते 2024पर्यंत randhirsavarkar यांनी खूप चांगल्या प्रकारे मतदारसंघाचा विकास केला. तसेच जमिनीवर राहून मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवल्या. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकोला पूर्व मतदारसंघातील जनतेने randhirsavarkar यांना भरभरून मतदान केलं. randhirsavarkar यांनी 1,08,619 मतं घेत ठाकरे गटाचे उमेदवार गोपाल दातकर यांचा अवघ्या 50,613 मतांनी पराभव केला व तिसऱ्यांदा अकोला पूर्व मतदारसंघाचे आमदार बनले. तिसऱ्यांदा आमदार झाल्यावर काही महिन्यांनी भारतीय जनता पार्टीने randhirsavarkar यांना विधानसभा मुख्य प्रतोदपदी निवड केली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.